पंजाबमधील विधानसभा निवडणुकीसाठी हळूहळू आता वातावरण तापू लागले. निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी वेगवेगळी राजकीय समीकरणं जुळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून आता प्रयत्न सुरू झाले आहेत. माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंग Sidhu या निवडणुकीत काय चमत्कार दाखवणार, ते नेमके कोणत्या कोणत्या पक्षाच्या पाठीशी उभे राहून आपलं पाठबळ उभं करणार, याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागून आहे. Sidhu यांनी आवाज ए पंजाब या पक्षाची स्थापना केली असली तर की केली असली तरी एकीकडे Congress आणि दुसरीकडे आम आदमी पक्ष हे दोन्ही पक्ष Sidhu यांना आपल्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं समजतंय. दरम्यान काँग्रेसचा त्यातच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Amarinder Singh यांनी काँग्रेसचा आणि Sidhu यांचा D N A, Sidhu यांच्या पक्षाचा D N A हा एकच असल्याचं वक्तव्य करून एक वेगळंच राजकीय समीकरण आता तयार करू पाहण्याचा प्रयत्न केले आहेत. The Indian एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत Amarinder Singh यांनी सविस्तरपणे याबाबत विवेचन केलंय. नवज्योत सिंग Sidhu हे मला देखील अजून भेटलेले नाहीत किंवा ते पक्षाच्या सरचि सरचिटणीसांना देखील भेटलेले नाहीत, त्यामुळे त्यांचे आगामी प्लॅन काय आहेत याबद्दल काहीच कल्पना नाही. पण मी आधीपासूनच बोलत आलो आहे की नवज्योत सिंग Sidhu यांचा पक्ष आणि Congress यांचा D N A हा एकच आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये कोणते तर्कवितर्क लढवले जात आहेत किंवा आता जी काही चर्चा सुरू आहे याबद्दल सध्या तरी Congress पक्षाला याबद्दल काहीच माहीत नाही असं त्यांनी पूर्णपणे स्पष्ट केलं आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.